मात्र ही घोषणा लवकरच होणार आहे. उद्धव राज भेटीची इनसाइड स्टोरी नेमकी काय आहे आपण ती जाणून घेऊया. तर ठाकरे बंधूंमध्ये निवडणुकांबाबत चर्चा झाली. मुंबईसह इतर महापालिकांबाबतही दोन्ही भावांमध्ये चर्चा झाली आहे. युतीची चर्चा पुढे नेण्यासाठी दोन्ही पक्ष सकारात्मक असल्याचं दिसतंय. युतीच्या संदर्भातील पुढील रणनीती ठाकरे बंधूच ठरवणार आहेत. जागा वाटपाबाबत दोन्ही पक्षांच्या नेत्यांकडे जबाबदारी देण्यात येईल.
माननीय उद्धव ठाकरे आणि सन्माननीय raj thackeray यांच्यामधला संवाद हा जबरदस्त आहे. त्याच्यामुळे कधी काय निर्णय घ्यायचे आणि कधी काय घोषणा करायची हे दोघे मिळून ठरवतील. तुम्ही अजिबात डोक्याला ताण घेऊ नका.
तर राज आणि उद्धव ठाकरेंच्या भेटीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण बघूया. तर काँग्रेस नेते हे दिल्लीतील वरिष्ठांशी बोलून निर्णय घेणार आहेत या संबंधी अशी माहिती मिळते. त्यामुळे ठाकरे बंधूंचं ठरलेलं आहे, परंतु यामुळे आता महाविकास आघाडीचं भवितव्य काय असेल असा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय. sharad pawar आंचा पक्ष ठाकरे बंधूंच्या युतीच्या बाजूने आहे. काही ठिकाणी ठाकरेंची shiv sena ही महाविकास आघाडीसोबत आहे. उद्धव ठाकरे काही ठिकाणी मनसेसोबत तर काही ठिकाणी स्वबळावर लढणार आहेत. स्थानिक पातळीवरील नेते पदाधिकाऱ्यांना विचारात घेत मनसेसोबत युती केली जाईल. तर महाविकास आघाडीसोबत आघाडीची पावलं ठाकरे सेना टाकणार आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकासंदर्भातल्या